नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स- सर्व शेतकऱ्यांचा गोंधळ उडालेला आहे की डबल पीक विमा म्हणजे काय. तर बहुतेक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पहिलाच पीक विमा अजून मिळालेला नाही, मिळाला तर तो खूप कमी प्रमाणामध्ये मिळाला आहे आणि आता सरकार काय दो डबल पीक विमा वाटप म्हणजे नेमकं काय? तर हो, डबल पीक विमा वाटप म्हणजे जे काही तीन टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार होतं पीक विमा वाटपाचं, तर पहिला टप्पा हा तुरंत का होईना वाटप झालेला आहे आणि आता जो काही दुसरा टप्पा प- पीक विम्याचा चालू झालेला आहे, तर म्हणजे दुसरा टप्पा म्हणजे डबल पीक विमा वाटप. तर सर्व शेतकऱ्यांची जी काही शंका आहे तर ती दूर झालेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका की डबल पीक विमा म्हणजे काय किंवा डबल पीक विमा जो येणार आहे तर तो पीक विमा पहिला मिळाला नाही आणि दुसरा कसा काय, तर सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. तर चोवीस जिल्ह्यां चौतीस जिल्ह्यांचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर या चौतीस जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये किती वितरण झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये किती वितरण केलं जाणार आहे, त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, कोणत्या पिकासाठी दिलं जाणार आहे, तर हेक्टरी किती मिळणार आहे आणि त्याचबरोबर प्रत्येकी शेतकऱ्याच्या खात्यावरती किती तारखेला वितरित केलं जाणार आहे, तर अखेर तारीख ही ठरलेली आहे. तर असे शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील चौतीस जिल्ह्याचे पीक विमा वाटपाच्या दुसऱ्या टप्प्यातील शेतक माहिती आपण बघणार आहोत. तर यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यातील वितरण केलं जाणार आहे. आणि त्यानंतर नाशिक जिल्हा जर आपण बघितला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा दुसऱ्या टप्प्यातील वितरण केलं जाणार आहे. आणि त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद जे काही शेतकरी हे पात्र झालेले आहे दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणजे डबल पीक विम्यासाठी. तर या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा येत्या तीस जूनपर्यंत जो काही पीक विमा आहे तो त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर त्यानंतर चंद्रपूर जिल्हा असेल तर चंद्रपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ हजार सहाशे पंचवीस क्लेम हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पास करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा जर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्ये सुद्धा दुसऱ्या टप्प्या पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे अठ्ठावीस जे काही शेतकरी आहे ते पा पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे. आणि त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे तर त्या टप्प्यामध्ये सुद्धा एक हजार अडतीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जो काही पीक विमा आहे दुसऱ्या टप्प्यातला तो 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 सुद्धा सध्या तीन लाख पंधरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. म्हणजेच तीन लाख शेतकरी जे काही आहे सॉरी तीन लाख पंधरा हजार जे काही शेतकरी आहे हे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच म्हणजेच तीस जूनपर्यंत जो काही पीक विमा आहे तो वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो ज म्हणजे गोंदिया. तर गोंदिया जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊशे सोळा जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये सत्त पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकरी, तर सातारा जिल्ह्यामध्ये आठशे बत्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख सोळा हजार दोनशे अठ्ठावन्न जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा लवकरच त्यांचा जो काही पीक विमा आहे दोन हजार तेवीस आणि चोवीसचा दुसऱ्या टप्प्यातला, तर तो सुद्धा त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. त्यानंतर पालघर असेल तर पालघर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तर शेतकरी, तर रायगड जिल्ह्यामध्ये एकशे नऊ शेतकरी, तर वाशिम जिल्ह्यामध्ये एक लाख पाचशे एक लाख पासष्ट हजार शेतकरी, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन लाख पस्तीस हजार सातशे एक्कावन्न शेतकरी, तर नंदुरबार जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नंदुरबार जिल्ह्याची सुद्धा आकडेवारी आपल्यासमोर आलेली आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याची सुद्धा चार हजार सातशे सोळा शेतकरी, तर सांगली जिल्ह्यामध्ये तीन लाख नऊ हजार शेतकरी, तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. तर अमरावती जिल्ह्याचा जर सरासरी आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख पासष्ट हजार आठ पाचशे पंधरा शेतकरी जे आहेत ते पी पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा जो काही दुसरा हप्ता आहे पीक विमा वितरणाचा, म्हणजे डबल पीक विमा वाटप जी काही आपण म्हणू शकतो, तर ही सुद्धा तीस जूनपर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर गडचिरोली असेल तर गडचिरोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार नऊ नव्याण्णव जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा शेतकरी, तर लातूर जिल्ह्यामध्ये चार लाख वीस हजार सोळा हजार चार लाख वीस हजार सतरा शेतकरी, तर त्याचबरोबर परभणी जिल्हा असेल तर परभणी जिल्ह्यातील सुद्धा चार लाख नव्वद हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांसाठी हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा असेल तर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी, नागपूर जिल्ह्यामध्ये तेरा हजार सत्त्याऐंशी शेतकरी, त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकरी, अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख सातशे चोवीस शेतकरी, तर धुळे जिल्ह्याची जर आपण आकडेवारी बघितली तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे चौतीस शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि सरासरी या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा जो काही पीक विमा आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. त्यानंतर धुळे जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे चौतीस शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर ठाणे जिल्हा जर असेल तर ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार तीनशे एक शेतकरी, तर रत्नागिरीमध्ये चारशे एकसष्ट शेतकरी, तर सरासरी रत्नागिरी जिल्ह्याचा जो काही आकडा आहे तो सर्वात कमी आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त चारशे एकसष्ट जे काही शेतकरी आहेत तेच पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर नांदेड, तर नांदेडमध्ये पाच लाख शेतकरी, तर बीड जिल्ह्यामध्ये आठ लाख शेतकरी हे दुसऱ्या टप्प्या आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणसाठ शेतकरी दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, एवढेही जिल्ह्याची आकडेवारी जर बघितली तर सरासरी आकडेवारी जी आहे ती बीड जिल्ह्याची सर्वाधिक आकडेवारी आहे. तर या बीड जिल्ह्यामध्ये आठ लाख शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. तर यामध्ये राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यांचा अपडेट आपण दुसऱ्या टप्प्याचं बघितलेलं आहे. तर त्यामध्ये हेक्टरी जर आपण विचार केला तर हेक्टरी या जिल्ह्यामध्ये जे काही आहे पंचवीस टक्केचं अग्रिमची जी काही वा वाटप आहे तर ही वाटप हे याच्यामध्ये केली जाणार आहे. तर त्यामध्ये ज हेक्टरी प वीस हजार ते साडेचार ते पाच हजारापर्यंत ही मदत दिली जाणार आहे. तर त्यामध्ये उड तो ज्या काही पिकाचं नुकसान झालेलं आहे तर ते पिकाचं जर असेल तर ते पि कापूस, तूर, उडीद, मूग असे जे काही कांदा किंवा जे काही फळबागा असेल तर या सर्व पि पिकांसाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळणार आहे. तर त्यामध्ये सोयाबीनसाठी पाच हजार पाचशे रुपये ते वीस हजार रुपये हेक्टरपर्यंतची ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीस जूनपर्यंत दिली जाणार आहे. आणि इतर प फळबागा म्हणजे पिकांसाठी जे काही असलं आपलं तूर, उडीद, मूग तर यासाठी जो काही पीक विमा आहे तो सरासरी साडेचार हजार ते पाच हजार हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील हे चौतीस जिल्ह्यांचा अपडेट आपण दुसऱ्या टप्प्यातलं बघितलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.